नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्वांना जय गोमाता.
जय गोमाता.
आज आपण कोंडोली, तालुका मानोरा येथील श्रीमान राहुल भाऊ भगत या शेतकऱ्याच्या शेतात खरबूजच्या प्लॉटमध्ये आज आपण आहोत. हा खरबूजचा प्लॉट यांनी 100% जैविक पद्धतीने म्हणजे गोकृपा अमृत आधारित हा प्लॉट केलेला आहे. यांनी गेल्या हंगामात म्हणजे एक 4 ते 6 महिन्याआधी अर्धा प्लॉट ट्रायल म्हणून टोमॅटोचा अर्धा प्लॉट त्यांनी गोकृपा अमृतवर केला होता व त्यांना त्याचे अप्रतिम रिझल्ट मिळाले होते. त्यानंतर त्यांनी हा खरबुजाचा पूर्ण 1.25 एकराचा प्लॉट हा गोकृपा अमृतवर करण्याचा निर्धार केला आणि त्या पद्धतीने त्यांची वाटचाल चालू आहे. मी राहुल भाऊंना विनंती करतो की राहुल भाऊ, आपण या प्लॉटचं संपूर्ण नियोजन आजपर्यंत कसं केलं आणि इतर प्लॉटच्या तुलनेत तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो याबद्दल सर्वांना माहिती द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल गुलाबराव भगत, राहणार कोंडोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. मी 1.25 एकरमध्ये कुंदन या व्हेरायटीचा खरबूज प्लॉट लावलेला आहे. याच्यामध्ये मी आत्तापर्यंत म्हणजे 8 ट्राल्या शेणखत बेळवर टाकलेला आहे. 6 डिसेंबरची लागवड आहे. आता आज रोजी या प्लॉटला मी 72 ते 73 दिवस पूर्ण झालेले आहेत. आणि याच्यामध्ये आतापर्यंत मी कमीत कमी 16 ते 17 टाक्या गोकृपा या ड्रीपमधून दिलेला आहे.
म्हणजे जवळपास 3200 3300 लिटर.
3200 3300 लिटरपर्यंत. आणि त्याच्यानंतर स्प्रे घेतलेला आहे. तर मी मागच्या वर्षी जे खरबूजचा प्लॉट लावलेला होता तो पूर्ण रासायनिकवर लावलेला आहे आणि हा गोकृपावर लावलेला आहे. तर या दोन्ही याची तुलना जर केली तर रासायनिकमध्ये आणि गोकृपामध्ये जे सेटिंग मला बघायला मिळाली ते सेटिंग याच्यामध्ये रासायनिकपेक्षा दीडीनं जास्त आहे. आणि खर्चाचा जर विचार केला तर आज रोजी मी या प्लॉटला 1 रुपयाचाही सुद्धा रासायनिक किंवा केमिकल 1 रुपयाचाही सुद्धा वापर केलेला नाही. आणि मागच्या वर्षी जे मी खरबूजचा प्लॉट लावलेला आहे त्यांना कमीत कमी 40 ते 50 हजार रुपयाचा रासायनिक खताचा खर्च आणि 15 ते 20 हजार रुपयाचा फवारणीचा खर्च हे खर्च केलेला आहे. तरी मला त्याच्यातनी जी अपेक्षा होती ते उत्पन्न मिळालेलं नाही. आणि आज रोजी मी याच्यातनी रासायनिक किंवा केमिकलचा कोणताही खर्च केलेला नसला, या प्लॉटमध्ये सुद्धा 12,000 झाडाची लागवड होती आणि या प्लॉटमध्ये सुद्धा 12,000 झाडाची लागवड आहे. तरी या दोन्ही याची जर तुलना केली तर मला त्याच्यापेक्षा यातनी माल जास्तच दिसत आहे, सेटिंग जास्त दिसत आहे आणि झाडाची क्वालिटी जी आहे हे पूर्ण असा भरगच्च, पूर्ण या 1.25 एकरामध्ये भरगच्च अशी जमीन दिसत नाही अशा पद्धतीनं हा प्लॉट पूर्ण सेट झालेला आहे. ही फक्त आणि फक्त गोकृपाचाच अनुभव आहे.
इतर शेतकऱ्यांचे तुम्ही यावर्षी काही प्लॉट बघितले का आणि त्यांच्या प्लॉटची कंडिशन कशी आहे?
हो, इतर शेतकऱ्याचे पण मी प्लॉट बघितले की जेणेकरून त्यांना रासायनिकचा वापर केला, केमिकलचा वापर केला, तर त्याच्या तुलनेत माझी जे सेटिंग आहे हे दीडपट सेटिंग जास्त झालेली आहे. आणि फळाची साईज जी आहे ही फळाची साईज तर माझ्या त्यांच्यापेक्षा माझ्यातली दीडीनच साईज वाढलेली आहे. आतापर्यंत मी जवळपास कमीत कमी 4 ते 5 प्लॉट गोकृपा रासायनिकवरले त्यांचे, म्हणजे माझा गोकृपाचा प्लॉट कसा आहे आणि त्यांचा रासायनिकचा प्लॉट कसा आहे या उत्सुकतेनं मी जास्तीत जास्त त्यांचे प्लॉट फिरलो, पण त्यांच्यापेक्षा माझ्या प्लॉटची जे कंडिशन आहे ते मला एकदम चांगली वाटलेली आहे. त्याच्यानंतर आता याच्यानंतर जे काही मी शेती करू ते 100% गोकृपावर करणार आहे.
बरं, आता याच्यात खर्चात किती बचत झाली आपली रासायनिकच्या तुलनेत?
आज खर्चात जर म्हटलं तर 1.25 एकरातनी कमीत कमी मला 40,000 रुपयाचं रासायनिक खत लागत होतं आणि कमीत कमी 15 ते 20 हजार रुपयाचं पेस्टिसाईज म्हणजे केमिकलची फवारणी लागत होती. ते आज मी त्या खर्चातनी ती 100% वाचलेला आहे.
म्हणजे 60 ते 70 हजार रुपये तुमचे रासायनिकवरचे वापर वाचले.
60 ते 70 हो,
बाकी मल्चिंग वगैरे हा तर सगळा खर्च कॉमनच आला.
सगळा खर्च कॉमन आहे.
याच्या व्यतिरिक्त आता हे गोकृपा, ताक, अंडी, गूळ वगैरे याच्यावर एकूण खर्च किती झाला असेल?
याच्यावर जर सगळा जर खर्च म्हणला, क्रॉप कव्हर झालं, मल्चिंग झालं, हो तो खर्च कॉमन आला.
नाही नाही, तो तर खर्च कॉमनच आला सगळा. फक्त रासायनिकच्या तुलनेत ज्या आपण जैविक निविष्ठा, घरगुती निविष्ठा वापरल्या याच्यावर खर्च किती झाला?
हो, याच्यावर झाला असेल मिनिमम कमीत कमी 10 ते 15 हजार रुपये, 10 ते 15 हजार रुपये जास्तीत जास्त.
10 ते 15 हजार रुपये जास्तीत जास्त. म्हणजे याच्यात गुळही आला, आपलं ताकही आला, सर्व 10 ते 12 हजार रुपयाचा खर्च, म्हणजे जवळपास 50-55 हजार रुपये खर्चात आपली आजची बचत आहे.
गुळ आला, ताक आला, आजची बचत आहे. हो,
आणि मित्रांनो, राहुल भाऊंनी जे सांगितलं की फळांची संख्या ही दीडपट आहे आणि फळांचं वजन सुद्धा दीडपट वाढलेलं आहे. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर हे उत्पादन 2 ते 2.5 पट रासायनिक प्लॉटच्या तुलनेमध्ये जाईल. आज काय भाव मागत आहेत व्यापारी?
आज 22 रुपयांनी मला मागित आहे, मी दिला नाही.
22 रुपयांनी आपल्याला मागितला. आणि अंदाजे तुमचा माल कमीत कमी किती निघेल याच्यात?
कमीत कमी 25 ते 26 टनापर्यंत माल निघाले पाहिजे.
25 ते 26 टन मित्रांनो या गोकृपा अमृतच्या प्लॉटमध्ये माल निघेल 1.25 एकरात. आणि आजच्या कंडिशनला 22 रुपयांनी त्यांना व्यापाऱ्यांनी मागितलेला आहे, परंतु त्यांनी दिला नाही. जवळपास अंदाजे जर विचार केला तर एक 6 लाख रुपयापर्यंत यांना उत्पादन, ते पण फक्त 15 ते 20 हजार रुपये निविष्ठांवरचा खर्च करून. त्याच्या व्यतिरिक्त ड्रिपचा आणि मल्चिंगचा खर्च आला असेल तो वेगळा असेल. तर हे जे सर्व घडलेलं आहे तर याचा म्हणजे काय रासायनिक आणि या गोकृपामध्ये तुम्हाला एकंदरीत काय वाटते?
नाही, गोकृपावरलं जे आता शेती जी आहे हे 100% चांगली आहे.
गोकृपा अमृत पद्धती वापरायसाठी किचकट आहे, सोपी आहे?
नाही नाही, सोपी आहे.
सोपी आहे, काही वापरायला काही अडचण जात नाही.
हो, एकदम सोपी आहे. नाही नाही, काहीच काहीच काही वापरायला काही अडचण नाही.
बरं, आता एकंदरीत या प्लॉटमध्ये जर आपण पाहिलं तर इथे तुमचे काही निळे सापळे नाही दिसत, पिवळे सापळे दिसत नाहीत, फळमाशीचे सापळे दिसत नाहीत.
नाही नाही, काहीच नाही, नाही काहीच नाही, काहीच नाही,
फळमाशीचे सापळे न लावता सुद्धा फळमाशीचा अटॅक, एकही फळ फळमाशीचा.
अटॅक अजिबात नाही. एकही फळमाशी, तुम्ही पूर्ण प्लॉट फिरा, एक जरी मला फळ तुम्ही काढून द्या हे फळमाशीचं फळ आहे म्हणून, एकही फळ तुम्हाला फळमाशी दिसणार नाही. कुठेच ट्रॅप नाही, चिकट निळे सापळे नाही, पिवळे सापळे नाही, फळमाशी ट्रॅप नाही, कुठलंच नाही, काहीच नाही.
चला, व्यक्त करतो की एवढी मोठी कमर्शियल कॅश क्रॉपची रिस्क घेऊन तुम्ही गोकृपावर केला 100% भरोसा ठेवून. गोपालभाई सुतारियाजींचे, बन्सीगीर गोशाळेचे, त्यांच्या संपूर्ण टीमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मी Nivrutti Patil, कृषी विज्ञान केंद्र करडाच्या वतीने आपल्या सर्वांचे खूप खूप मनस्वी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय गोमाता.
जय गोमाता.